तर सध्या आपण आहोत state highway number seventy nine, जो की कर्जत मुरबाड हायवे आहे. सध्या आपण साई चौकापासून निघालोय. अगर कोणी आपल्या स्टेशनला यायचं असेल, स्टेशनला उतरलात तर स्टेशनपासून आपल्या प्रोजेक्टवर येण्यासाठी इथून आपल्याला एक पा- पाच ते सात मिनिटाच्या ड्रायव्हिंग डिस्टन्सवरती आपला प्रोजेक्ट आहे. तुम्हाला ह्या हायवेवर एकदम सरळ सरळ यायचं आहे. साई चौकापासून आपण एकदम स्ट्रेट आलोय टुवर्ड्स मुरबाडकडे. हा हा अ, आपला तुमचा रोड जो आहे हा कर्जत मुरबाड रोड आहे, जो कशेळीकडे अ, आपण एंटर करतोय. तुम्ही साईडला बघू शकता, दोन्ही बाजूला कन्स्ट्रक्शन वगैरे आहेत. अ, साई हॉस्पिटल वगैरे आहे. कन्स्ट्रक्शन बरेच चालू आहेत आपल्या सध्या अ, नेरळमध्ये आणि डेव्हलप होतोय सध्या एरिया. तुम्ही सध्या हा जो व्ह्यू बघताय हा अ, उल्हास रिव्हर, ही उल्हास रिव्हर आहे. लेफ्ट हँड साईडला माथेरानचे हिल हिल्स आहेत आणि ही पूर्ण तुम्ही आता उल्हास रिव्हरच्या ब्रिजवरून आपण सध्या जातोय. इथून राईट साईडला आपला प्रोजेक्ट आहे. तुम्ही जर राईट साईडला बघू शकता, पुढे आला तर राईट साईडला आपल्या बिल्डिंग्स इथून दिसतील. अ, हा नदीला लागून आपला पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. ते तुम्ही समोर बघू शकता जे क्रीम कलरच्या बिल्डिंग्स आहेत. स्टेशन पासून जर आपल्या इकडे यायचं असेल तर ट्रान्सपोर्टेशन वाईज तुम्हाला शेअर ऑटो अवेलेबल आहेत. अ, इथे पंधरा रुपये पर सीट तुम्हाला शेअर ऑटो आहे, पण तुम्हाला ऑटो किंवा याच्या यायची गरज नाही आहे, कारण लाईफ टाईमसाठी आमच्या कॉम्प्लेक्स थ्रू तुम्हाला बस सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली आहे. स्टेशनपासून प्रोजेक्टवरती, प्रोजेक्टपासून स्टेशनवरती अ, येण्यासाठी तुम्हाला प्रत्येक अर्ध्या तासाने आपण बस सर्व्हिस दिलेली आहे. दहिवली फाट्यावरती आहोत. इथून लेफ्ट साईडला जर तो पण तुम्ही हा रस्ता जातोय, हा टुवर्ड सगुणाबागकडे जातोय. आपल्याला ह्या फाट्यापासून राईट घ्यायचा आहे. सो आपण आता हा state highway number seventy nine पासून आपण दोनशे मीटर आतमध्ये जाणार आहोत, अ, जे एक मिनिटाच्या अंतरावरती आपला इथे इथून पुढे प्रोजेक्ट आहे. रोड्स वगैरे प्रॉपर कॉन्क्रीट रोड्स आहेत आणि इथून फक्त आता एक मिनिटाच्या अंतरावरती आपला प्रोजेक्ट आहे.
आपल्या प्रोजेक्टच्या समोरच आहे उल्हास रिव्हर. या रिव्हर समोरच आपण इथे गार्डन दिलेले आहे. हे गार्डन जे आहे पंधरा हजार स्क्वेअर फूटमध्ये आपण दिलेले आहे. labdhi gardens प्रोजेक्टमध्ये आपण thirty one plus modern amenities दिलेले आहेत. त्यामध्ये हा आहे टर्फ क्रिकेट पिच. ते आपण क्रॉसफिट जिम दिलेली आहे. त्यासोबतच इथे किड्स प्ले एरिया आपण देतोय, जो लहान मुलांसाठी असणार आहे.
आणि हा आहे पूर्ण आपला labdhi garden phase six to eleven, जो आहे फक्त रिव्हरच्या बाजूला. हा आहे आपला स्केटिंग रिंग. हा आहे ओपन अँपी थिएटर जो आपण इथे दिलेला आहे. हा आहे स्विमिंग पूल. त्यासोबतच आपण देतोय सौना अँड स्टीम बाथ. हा फाउंटेन आहे. यासोबतच आपण आता ह्या बिल्डिंगचं पोझिशन fit out position देणं स्टार्ट केलेलं आहे. चला तर आपण बघूयात one B H K master bedroom sample flat. हा आहे आपला one B H K master bedroom. Usable carpet area four zero eight आहे याचा. आणि ही आपण दिलेली आहे बाल्कनी, ती तीन फीटची आहे. हा जो आहे आपला प्रॉपर रोड व्ह्यू आहे. त्यासोबत सोबतच आपण देतोय इथे व्हिडिओ डोर फोन. हा आपला किचन आहे, जो एल टाईपचा आपण इथे किचन दिलेला आहे. यासोबतच आपला हा कॉमन बाथरूम पण देतोय इथे. बाहेर ड्राय एरिया पण आपण दिलेली आहे. हा आहे आपला मास्टर बेडरूम. ही इथे फ्रेंच विंडो आपण दिलेली आहे. आणि यासोबतच आपण हा मास्टर बेड दिलेला आहे आणि ही वॉर्डरोबसाठी इथे जागा दिलेली आहे. हा आहे आपला one B H K master bedroom. तुम्ही जर फर्स्ट विजिट करून साईट व्हिजिट करून स्पॉट बुकिंग करताय तर यासोबतच आपण हे फुल्ली फर्निश्ड फ्लॅट आपण देतोय. तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लवकरच साईट व्हिजिट करा.
Audio Jungle.